आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वच महिन्याला कोणत्या ना कोणत्या कारणामुळे विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. सर्व महिन्यात कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केला जातो. तसेच मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत केले जाते. हे व्रत आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संतती, संपत्ती नांदण्यासाठी आपण करत असतो. या महिन्यात व्रत वैकल्प केले जाते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार, पौर्णिमा, दत्त जयंती, चंपाष्टमी असे सण येतात आणि यामुळे आपल्याला आनंद होत असतो. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची आपण पूजा करत असतो. या दिवशी सगळे महिला उपवास करत असतात. लक्ष्मी मातेची पूजा करून कथा वाचतात किंवा ऐकत असतात. शेवटच्या गुरुवारी यथासंग आपण उद्यापन करत असतो. हे व्रत केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होत असतात, सुख शांती लाभत असते. म्हणून संकल्प करून हे व्रत खूप मनोभावे केले जातात आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना केली जाते की आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीचा वास सदैव राहू दे. मार्गशीर्ष महिना आता कधी सुरू होत आहे, किती गुरुवार आले आहे, व्रत कसे करायचे, उद्यापन कसे करायचे, या महिन्यामध्ये कोणते नियम पाळायचे, काय करायचे आणि काय करायचे नाही याबाबत माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज देणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आता या वर्षी मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे? कार्तिक अमावस्या एकोणीस नोव्हेंबर बुधवारी आली आहे. सकाळी ती नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर सुरू होत आहे. वीस नोव्हेंबर गुरुवारी बारा वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे खूप लोकांचा संभ्रम असा होत आहे की मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे. तर मार्गशीर्ष महिना शुक्रवारी एकवीस तारखेला सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आले आहेत? तर दरवर्षी वेगवेगळे म्हणजे चार किंवा पाच गुरुवार येतात. तर या वर्षी चार गुरुवार आले आहेत. पहिला गुरुवार हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे. दुसरा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे. तर तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे. तर जयंती साजरी करत असतो. या महिन्यात आपण लक्ष्मी देवीची आराधना, पूजा करतो, व्रत करतो. पण प्रत्येक व्रताचे काही नियम असतात आणि ते आपल्याला पाळायचे असतात. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे स्त्री, पुरुष, कुमारिका हे कोणीही करू शकते. आता व्रताची सुरुवात हे पहिल्या गुरुवारी सुरू होते आणि चौथ्या गुरुवारी याचं आपण उद्यापन करायचं असतं. या महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान टाळलं जातं. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार दिवशी उपवास केला जातो आणि हा उपवास फळावर किंवा दुधावर केला जातो. या महिन्याच्या गुरुवारी आपल्याला पूजा मांडायची असते. आता ही पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी मांडू शकता. पूजा ही आपल्याला यथासांग पूजा मांडायची असते.
पूजा कशी मांडायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. पूजा मांडल्यानंतर आपल्याला संध्याकाळी कहाणी वाचायची असते. देवांना नैवेद्य दाखवायचा, गाईला नैवेद्य ठेवायचा आणि नंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो. जेव्हा मासिक धर्म असतो तेव्हा आपल्याला दुसऱ्याकडून पूजा करून घ्यायची आणि उपवास करायचा, कहाणी ऐकायची असते. तर असे साधे सुधे हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला विशेष सेवा करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहतो. जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मीचा सदैव वास असतो. त्यामुळे आपल्याला या महिन्यात कोणकोणत्या सेवा करायच्या असतात हे मी तुम्हाला सांगते. पहिले म्हणजे सत्यनारायण पूजा. आपण जर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो, पण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला सत्यनारायण केल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त होते. पौर्णिमेला सत्यनारायण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती लाग लाभते. व्यंकटेश स्तोत्र आता तीन दिवस किंवा तुम्ही एकवीस दिवस याचं पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण या महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण ही खूप लोक करतात आणि त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. धनलक्ष्मी कुंचम जर तुम्ही ही सेवा करत नसाल तर या महिन्यापासून तुम्ही सुरू करू शकतात. आणि धनलक्ष्मी कुंचम हा शुक्रवारी भरला जातो आणि लक्ष्मी मातेच्या पूजन या दिवशी केलं जातं. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी हा कुंचम भरला जातो. लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या सर्व वस्तू यामध्ये असतात, त्यामुळे धनलक्ष्मी कुंचम असं म्हणलं जातं. आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी रा नांदण्यासाठी हे व्रत केले जाते. अकरा गुरुवारचं व्रत स्वामी समर्थांसाठी अकरा सो गुरुवारचं हे व्रत या महिन्यापासून सुरू केलं जातं. तसंच वैभवलक्ष्मीचं व्रत ही या महिन्यापासून केलं तर शुभकारक असं मानलं जातं. तरी या सेवा या महिन्यापासून तुम्ही सुरू करू शकता आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद आणू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि जय लक्ष्मी माता.